महाडमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे महाड आणि परिसरामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून महाडमधील सावित्री, गांधारी आणि काळ या नद्या दुथडी भरून वाहत आहे. सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याचा इशारा दिला असून खबरदारीचा उपाय म्हणून महाड नगरपालिकेने भोंगा वाजवून नागरिकांना सतर्क केलं आहे. दरम्यान कोसळणाऱ्या या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील तीन घरांचं अक्षरशः नुकसान झालंय आणि याबद्दलची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली असून या पूर परिस्थितीचा आढावा आमचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी घेतला आहे.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळत असून अनेक ठिकाणी महापुराने हाहाकार उडाला असला तरी महाडमध्येही मुसळधार पाऊस पडल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे. महाडमधील सावित्री, गांधारी आणि काळ नदी ही दुथडी भरून वाहत असून सावित्री नदीने इशारा पातळी ही ओलांडली आहे. आपण पाहू शकताय महाडची ही सावित्री नदी, ज्या ठिकाणी प्रशासनाने जी पातळी मोजण्याचं मोजमाप लावलेलं आहे त्या ठिकाणी आता इशारा पातळी ओलांडले. आता काही वेळातच धोक्याची पातळी ही सावित्री नदी ओलांडणार आहे आणि महाडच्या सखल भागामध्ये पुराचे पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे. महाडमधील सुकट गल्ली असेल, दस्तुरी नाका असेल आणि इतर सखल भागामध्ये पुराचे पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान या मुसळधार पाऊस कोसळत असल्यामुळे तालुक्यातील तीन ठिकाणी घरं कोसळून त्या घरांचे अंशतः नुकसानही झाल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. आणि महाडमध्ये आणखीन पूरपरिस्थिती निर्माण झाली तर त्याचा सामना कसा करायचा यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. Daily Sagar डिजिटलसाठी मनोज खांबे, रायगड.